विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणजे जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण सांगत होतो की दहा जून पासून ही परीक्षा होऊ शकते, पण आता अधिकृतरित्या वेळापत्रक आलेलं आहे. तेव्हा जाणून घेऊया नेमका तुमचा पेपर कधी आहे. बघा या ठिकाणी हे वेळापत्रक जे आहे ते सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचं हे टाइम टेबल आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये मग हेल्थ वर्कर मेल अर्थात ज्याला आपण आरोग्य सेवक पुरुष असं म्हणतो, त्याची परीक्षा जी आहे ती दहा, अकरा आणि बारा जून दोन हजार चोवीस ला तीन दिवस पेपर आहेत नऊ शिफ्ट मध्ये, म्हणजे दररोज साधारणतः तीन शिफ्ट मध्ये हा पेपर आपला होणार आहे. साधारणतः याला शहाण्णव हजार आठशे ब्याऐंशी ऍप्लिकेशन आलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, दुसरा आहे health worker male seasonal spraying म्हणजेच आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी, याचा पेपर जो आहे तो तेरा, चौदा, पंधरा जून दोन हजार चोवीस ला तीन दिवस हा पेपर आहे, आठ शिफ्ट मध्ये हा पेपर आपला होणार आहे. त्यानंतर याचाही अकाउंट जर बघितला आपण तर अठ्याहत्तर हजार सातशे चोपन्न एवढे याचे फॉर्म आहेत. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ, सहाय्यक परिचारिका मिडवाईफ याची सोळा जूनला दोन शिफ्ट मध्ये पेपर आहे, लक्षात घ्या. सोळा जूनला दोन शिफ्ट मध्ये सत्तावीस हजार आठशे अठरा फॉर्म आहेत. आणि शेवटचं सगळ्यात महत्वाचं ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतोय ते पद म्हणजे ग्रामसेवक पद. आता हे जे काही ग्रामसेवकचं पद आहे, आता हे जे आपण ऍप्लिकेशनची संख्या पाहतोय ही फक्त ह्या पेसा सोडून जे जिल्हे आहेत त्यांची आहे, लक्षात घ्या. पेसामध्ये येणाऱ्या जिल्ह्यांचं टाइम टेबल नंतर येईल, त्या परीक्षा नंतर होतील, काळजी करू नका. आता ग्रामसेवक, आपली उत्सुकता लागलेली परीक्षा म्हणजे ग्रामसेवक, या ग्रामसेवकला एक लाख पस्तीस हजार एकशे एकाहत्तर ऍप्लिकेशन आणि पेपर आहे सोळा जून, अठरा जून, एकोणावीस जून, वीस जून आणि एकवीस जून दोन हजार चोवीस. पुन्हा एकदा सोळा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस, टोटल बारा शिफ्ट मध्ये आपला ग्रामसेवकचा पेपर होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, अनेक दिवस आपण वाट पाहत होतो की नेमका पेपर होणार की नाही, झाले तर कधी होतील, खूप विलंब झालाय. आता हे या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या अभ्यासाची दिशा ही पक्की करा, व्यवस्थित मायक्रो म्हणजे सूक्ष्म नियोजन करा आणि परफेक्ट अभ्यास करून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक पद मिळवायचंच आहे हा संकल्प करा, जोरदार तयारी करा. इथून पुढे वेळोवेळी आपल्या या चॅनलवरती नेमकी ह्या सगळ्या परीक्षांची तयारी राहिलेल्या दिवसात कसं करायचं याच्यावरती भरपूर व्हिडिओ सुद्धा येतील, रिव्हिजन सेशन सुद्धा आपल्या या चॅनलवरती होणार आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, ignite academy च्या सर्व ऑनलाईन बॅचेसवरती बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं पंचवीस टक्के ऑफ आहे, तेव्हा नक्की या संधीचा फायदा घ्या. सरळ सेवेसाठी आपली ही सर्वसमावेशक बॅच आहे, ज्यामध्ये सरळ सेवेचा संपूर्ण अभ्यास कव्हर केलेला आहे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत ज्यांनी शिकवलेलं आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच आपण जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करू शकतात. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.